paris येथे सुरू असलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेतून समस्त भारतीयांना निराश करणारी बातमी आहे. विनेश फोगाटने तिचे ऑलिम्पिक मेडल गमावलं आहे. महिला कुस्तीच्या पन्नास किलो वजनी गटातून विनेश काल फायनलमध्ये पोहोचली होती. तिने एकाच दिवसात जगातील तीन अव्वल कुस्तीपटूंना नमवलं होतं. पण विनेश फोगाटला फायनल्ससाठी मात्र अपात्र ठरवण्यात आलं आहे. याचं कारण आहे तिचं वजन. मर्यादेपेक्षा तिचं वजन जास्त होतं, त्यामुळे विनेश फायनलसाठी अपात्र ठरली. ऑलिम्पिक नियमानुसार जी मर्यादा आहे त्यापेक्षा विनेशचं वजन शंभर ग्रॅम जास्त होतं. नियमानुसार कुठल्याही रेसलरला कुठल्याही वजनी गटात फक्त शंभर ग्रॅम जास्त वजनाची परवानगी दिली जाते. पण विनेशचं वजन यापेक्षा जास्त होतं. इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनने विनेश फोगटला अयोग्य ठरवण्यात आलेल्याची पुष्टी केली आहे. आयओएने माहिती दिली आहे की पन्नास किलो वजनी गटातून विनेशला अपात्र ठरवण्यात आलं आहे. विनेश ओव्हरवेट झाल्याने या गटात सिल्वर मेडल कोणालाही मिळणार नाही. आता या कॅटेगरीत अमेरिकेच्या कुस्तीपटूला गोल्ड मेडल मिळेल. मंगळवारच्या सामन्यासाठी विनेशने तिचं वजन पन्नास किलो किंवा त्यापेक्षा कमी ठेवलं होतं. ऑलिम्पिकच्या नियमानुसार कुस्तीपटूला सामन्याच्या दोन्ही दिवशी तितकाच किंवा त्यापेक्षा कमी वजन ठेवावं लागतं. विनेशने अनेक अडथळ्यांची शर्यत पार करून हे यश मिळवलं होतं. Vinesh Phogat त्रेपन्न किलो वजनी गटात खेळायची, पण ऑलिम्पिकसाठी तिने तीन किलो वजन कमी केलं. ती पन्नास किलो गटात उतरली. मंगळवारी रात्री विनेशचं वजन बावन्न किलो होतं. ती कालची अख्खी रात्र झोपली नाही. वजन कमी करण्यासाठी जे केलं पाहिजे ते सर्व तिने केलं. जॉगिंग, सायकलिंग सर्व काही. पण अखेर पदकाने हुलकावणी दिलीच.